Baramati Lok Sabha मतदारसंघाची निवडणूक जी आहे ती सर्वात लक्षवेधी ठरणार आहे. खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या पत्नी Sunetra Pawar या निवडणूक लढवण्याची शक्यता आहे ती वर्तवली जात आहे. त्यातच आज बारामती तालुक्यातल्या काराटी येथे एक सुनेत्रा पवार यांच्या समर्थनात बॅनर लावण्यात आलेला होता आणि या बॅनरवर आज काही अ, अज्ञात कार्यकर्त्यांनी काळं फासलेलं आहे. आपण या ठिकाणी बघतोय की हा जो बॅनर आहे तो अ, पोलिसांनी तात्काळ हटवलेला आहे अ, आणि बॅनर जो आहे तो काढून ठेवण्यात आलेला आहे. मात्र या ठिकाणी आपण बघितलं तर अ, वंगण जे आहे ते या बॅनरवर टाकण्यासाठी आणल्याचे डाग अ, दिसून येत आहेत. खरं तर सुनेत्रा पवार या निवडणूक लढवणार असल्याची शक्यता आहे ती अ, मोठ्या प्रमाणावर सुरू झालेली आहे आणि त्या दृष्टीनं सुनेत्रा पवार यांनी अ, कार्यक्रमांचं नियोजन देखील केलेलं पाहायला मिळतंय. आपण या ठिकाणी बघितलं तर ही अ, फ्रेम दिसते आणि या फ्रेममध्ये हा बॅनर जो आहे तो चिटकवलेला होता. मात्र अ, या घटनेची माहिती मिळाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या Ajit Pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी हा बॅनर जो आहे तो हटवण्यात आलेला आहे. अ, पोलीस घटनास्थळी येऊन गेलेले आहेत आणि पोलिसांनी या अज्ञात अ, शाईफेक प्रकरणातला अ, जो म्होरक्या कोण आहे हे देखील शोधायला सुरुवात केलेली आहे. मात्र दुसरीकडं अ, सुनेत्रा पवार यांना विजयी करा अशा आशयाचं हे बॅनर होतं आणि त्या बॅनरवर काळं फासले. त्यामुळे एकूणच बारामती तालुक्यात देखील अ, एक संघर्ष पाहायला मिळतोय. काका पुतण्यांमध्ये फूट पडल्यानंतर हा संघर्ष टोकाला जातोय असं दिसतंय आणि येत्या निवडणुकीमध्ये हा संघर्ष कितपत टोकाला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.